हलकट व्हायचं अंगात. मान बरगडे तुटलेले काही नाही?
नाही.
बरं ठीक आहे. त्याच्यामध्ये. ओके. काय वाटत होतं? हलकं हलकं झालं का?
खावट खावट येते आता.
हां, बरं बरं, ठीक आहे. खवाट्यातली बी बरगड्यातली बी पूर्ण नॉर्मल झालं. अंग ढिलं सोडा, श्वास मोकळा, हात इकडं. रिलॅक्स, श्वास मोकळा ठेवायचा. काय वाटतं? म्हणजे कुठं मोडले?
सगळं लगेच मणका मोकळा होऊन गेले पूर्ण.
मोकळं होऊन गेला. त्रास काही वाटत नाही ना? असं काही हाड होत नाही?
नाही, काहीच नाही. नाही.
रिलॅक्स. जवळून घेतलं आवाज येतो, जवळून घेतलं तरी आवाज येतो. ठीक आहे, असं जवळ घ्यायचा, माझं नाही आलं तरी चालतं. ओके. माने खाली करा थोडंसं असं वाटतं. ठीक आहे, श्वास मोकळा, ढिल्लं सोडायचं, ढिल्लं अंग ढिल्लं सोडा, मान ढिल्ली सोडून द्या, माझ्याकडे पहा, वर मान ढिल्ली सोडा जरा.
हा, दिल्ली.
ठीक आहे, दोन्ही पाय जवळ घ्या तुमचे, जवळ जवळ उचला, उचला पाय, उचला. हां, रिलॅक्स, बस सोडून द्या. ठीक आहे, वन साईड टर्न माझ्याकडे, माझ्याकडे वन साईड. रिलॅक्स. हा पाय अपोजिट असं सोडायचं, अंग ढिल्लं, रिलॅक्स. तुम्ही नका करू, थांबा, मी करतो तसं करा. हां, आता इथे धरायचं, रिलॅक्स, श्वास मोकळा. ओके, ठीक आहे, अपोजिट अपोजिट करायचं. इकडे. ओके, ठीक आहे, उठून बसा आता आराम. तिकडे तोंड करा, तिकडे तोंड करा.
बस. या बरकडा त्रास तुमच्या पहिला इकडं.
हा.
आता असं श्वास मोकळा, अंग ढिल्लं, श्वास मोकळा, अंग ढिल्ला. ओके, ठीक आहे. कुठं फ्री वाटतं आता बॉडीमध्ये तुम्हाला? आकडण वगैरे हलकी वाटते का दुखतं?
नाही, मानेचं न खावड्यात झालं मोकळं. खाली कमरात काही वाटे ना.
इथं कमरात नाही वाटत.
हा.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मान पाश. ओके. बस, जास्त नाही घेतलं, मानेमध्ये त्रास होतो.
हा.
ठीक आहे, इकडं काय फील होतंय तुम्हाला?
अंग एकदम मोकळं झालं, असं फ्रेश वाटतं एकदम.
फ्रेश वाटतंय.
हा.
पहिले काय मानेत आणि आकडण होती, आता ती हलकी पडली.
कमरेत अशी आखडण व्हायची. हा, मोकळं झालं.
चलो ठीक आहे, काय हरकत नाही. धन्यवाद श्री स्वामी समर्थ निसर्ग उपचार केंद्र येथे भेट दिल्याबद्दल.
धन्यवाद.